आल्या का हो बाया हो निकाल जणी? कोणी बाकी राहिलं का म्हणलं याचा आणखी? हो माय, मग बाया आणखी वट वट करते तर आमच्यासाठी थांबल्याच नाही, जरा काय दम निघला नाही म्हणून विचारायला लागते आल्या का सर्वजणी? कोण बाकी राहिलं सांगा बरं लवकर. हो माय, ते कपडेवाली अरुणाबाई राहिली ना याची. येऊ द्या ना माहिती नाही काऊन घाई करता, थांबा ना जरासं, तुला दिवसच पडलेला आहे ना आता. तिचं काय येणं होतं हो माय, sankraticha divas आहे ना, दुकान सांभाळायला लागते, घरचं पाहायला लागते ना. आज येणारच नाही म्हणलं ते. आपण आपली मीटिंग सुरू करून देऊ, मग आली तर आली मधात नाही. तसं नाही हो, ते जर आली असती तिने सांगितलं असतं वाण काय काय घ्यायचं आहे, कपडे कोणकोणते घ्यायचे आहे, काय करावं लागते काय नाही, सर्व तिला माहित आहे बिचाऱ्या हो. अहो मग कपडा लागता तर तिच्यात जवळून घ्यायला लागते ना बा, मग वाण आहे तिच्यात जवळून घेऊन टाकू ना. आता वाण आहे ठेवू राहिली म्हणते ना बाबा ते, आणि तिथून घेतलं तर टेन्शन नाही, उधार पाधार भेटून जाते ना. अहो उधार पाधार तर ठीक आहे व, पण जरा मागच लावतो म्हणलं बाबा ते. तिले सांगा बाबा जरा हिशोबशीर साड्या लावतो म्हणून, साडी हातात घेतली की सातशे ना आठशे सांगते ना बाबा. अहो ते होय म्हणून गावात कपडे तरी भेटून राहिले बा, नाही तर बाहेर गावी जाऊन कपडे घ्यायचं काम पडलं असतं ना. पण का हो बाया हो, मी तर साड्या घालत नाही, मला तर ड्रेसच पाहिजे, मग ड्रेस भेटेल का म्हणलं तिच्यापाशी? अहो तर संक्रांतीची काही लय मोठी झंझट नसते ना, लय कलरच्या थोडी साड्या घ्यायला लागते का, काय कलरची साडी घ्यायला लागते ना, मग त्यात कोणती मोठी गोष्ट आहे, घेतली कचकरन चालली घराकडे. माय माय काय लुगडं भेटन का नाही काय माहित बाबा, तिले लुगडं सांगायचं भुलली बिचारी मी, तिने आता लुगड्याचा माल आणला का नाही काय माहित. अहो तिच्यापाशी निकालच माल भेटते ना व, गिरेक दुसरीकडे जाऊ देत नाही ना ते, निकालच माल ठेवते म्हणतो ना. अहो हुशार बाई आहे ना ते. माय त्या अरुणाबाई पासून दोन महिने आधी साडी घेतली होती म्या, सातशेची दिली म्हणलं मला, आणि बाई दोन तीन महिन्यातच फाटली हो बाई व. अहो हुड ना व, तिच्या बच्ची नाही ना ते, ते हिरव्या कलरचीच ना. अहो ते तर बाहेर जाऊन घेतली होती ना आपण हो, मी सोबत होती ना ते, आणि दोनशेचीच घेतली होती ना. अहो दोनशे साडी किती टिकणार आहे म्हणलं, आजकाल तर माणसाचा भरोसा नाही, तू कपड्याची सांगू राहिली. बरं घ्या माय पटपट मुळा मीटिंग लवकर, लय काम बाकी आहेत ना बापा. सणाच्या दिवशी तर जरासा आराम भेटत नाही म्हणलं, आत्मीला चालूच राहतं ना बाबा सकाळपासून तर संध्याकाळ लोक. चला कोण कोण कोणतं कोणतं वाण घेणार आहे सांगा बरं पटकन. हो म्हणजे डबल डबल वाण नाही झाले पाहिजे ना, तेवढंच वाण कमी येते घरात. हा गंगूबाई मी वाट्या आणून राहिली व, माया वाट्या लिहून घ्या म्हणलं. हा माया वाण वाट्या आहे. हा बरं तुम्ही वाट्या आणता, तुम्ही चमचे आणतो मग, चालते ना? वा चालते ना, फक्त अलग अलग आणा. बरं मी डब्बे आणतो म्हणलं मग ते प्लास्टिकचे, जरा कामी येतात घरात. मी क्लेचर आणतो ना म्हणलं मग, हो डोक्याला लावायला क्लेचर ते आणतो मग मी. माय क्लेचर मी आणून राहिली होती हो. आता मी काय आणू म्हणा, अं, साडी साडी पिन आणतो ना मग मी. हो मी साडी पिन आणतो. आता मी काय आणू म्हणा बापा, मला तर सुचत नाही बाई लवकर. अं, मी मी बो आणतो ना मग. हो बो आणतो मी. तो काय लिहा लागतो माय शिंगी बाई? आता माय काय लिहिता, अं, टिकल्याचे पाकिट बाकी आहे बा आता, लिहा आपले टिकल्याचे पाकिट. बरं, मी शॅम्पूच्या पुढे आणतो मग. नाही म्हणलं, भल्लीच हुशार दिसू राहिली हो. शॅम्पूच्या पुढे भागवतो वाटतं तू. अहो, कमीत कमी कुंकाचे करंडे तर दे स्टीलचे. अहो माय, हो हो. माय मला सुचलंच नाही माय. बरं बरं, ठीक आहे ना, मी करंट आणतो कुंकाच्या. बरं झालं का सर्वाचं? हा, आता माय सांग तुम्ही हं. मी शॅम्पूचे पिसन कुंकाचे डबे आणतो म्हणलं. कोणाचाच वाण डबल डबल झालं नाही पाहिजे, सिंगल सिंगल वाण घेऊन या आपापले. चला, आता मीटिंग मुळे आणि कामाला लागा बरं. कायच करा माय, काही काम होईल काय माहित बाबा. सणासुदीच्या दिवशी तर लयच काम निघतात बाबा. एकटं बाईनं दुकान चालवावं का काय काय करावं, माणूस तर जरासाही कामी नाही पडत नाही. आणि लेकरं कुठे गेले काय माहित. अ गौऱ्या, गौऱ्या रे, अरे बसणार आहे दुकानात. जाय हो, मी नाही बसत, मी पतंग उडवतो आज. एखाद्या दिवशी तर खेळू देत जाय. नाही नाही, खेळ ना तू, काय खातं गोटं तर मग समजते ना. कोणीच कमी नाही माय, लेकर तसे ना माणूस आहे तसाच. बस झालं, एवढं पुरण शिजलं की मलाच बसा लागेल. आमचं महिला मंडळ येईल ना आता, पैसे तर नगद देतील नाही आणि हे काय त्या दुनिया भराच्या करतील. उदार पादार तर माल नाही आता, पण हे सुद्धा नाही ते सुद्धा नाही, चालूच राहते. अरुणाबाई, अहो हाय का हो घरी व? अहो या ना दुकानात. बाई गिऱ्हाईकाला वाटतं बापा. सांगा ताई, पुरण सोडून कशी जाऊ? अहो हो हो हो, आली व, बसा पाच एक मिनिटं तिथं. सांग माय, माय तर डोकसाच मिळाल होते बाबा. घरातलाही करा आणि दुकानातलाही पा, काय करा बाबा एकट्या बाई ना. अहो यावं माय लवकर, घरचे कामं बाकी आहेत आमच्या. अहो हो हो, आली आली, थांबा ना बाबा जराशा. अ गौऱ्या, अरे जरा बसणार आहे दुकानात रे पुरा. जाय मग, मी नाही बसत आज, बस तूच. झालं बाई, आपल्यालाच मरमर करायला लागतं बापा, कोणी कामी नाही पडत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हा, झाली का म्हणलं देवपूजा? लय वेळची बसली ना देवपूजा करत तू. अहो मग आता बाई संक्रांतीच्या पूजेला टाइमच लागते ना. सुपडे पुजा लागते, तिळगुळ बनवा लागते, काय नाही करावं लागत सांगा बरं. थोडा तिळका उशीर होतेच ना आता. हम्म, तिळगुळ ठेवलं का देवापाशी? बरोबर पूजा करजो म्हणलं आणि सुपडे पुंजो म्हणलं बरोबर. आणि जरा लवकर आटप म्हणलं, त्या अरुणाच्या दुकानात जावं लागतं ना कपडे घ्यायले. काहून का तिथं बाया का येऊन बसल्या तर लवकर कपडे दाखवत नाही म्हणलं ते. आपलं गेलं पटकन आणि चाललं घराकडे. लय काम आहे ना, वाण घ्या लागते, उद्याचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, सर्वांना सांगा लागते. कमी काम आहे म्हणतं का? बरं तुम्ही व्हा ना पुढे, मग मी येतो मागून. अहो काही मागं पुढे करू नको माय माझे, चाल पटकन मा सांगत चाल.
मी असली की जरा लवकर कपडे दाखवते ते आणि भावही सोडतो ना म्हणलं. बरं व्हा ना मग तोपर्यंत येणी गिनी घाला, तोपर्यंत आलीच म्हटलं मी. आणि लय उशीर नको करू म्हटलं, चाल चटकन. मस्त थांबून जायचा प्लॅन बनवला होता. सासू सोबत गेले की हलकीच ते साडी काढते आणि काय जा वाटते हिच्यासोबत. त्या अरुणाबाईला पहिलेच सांगायला लागेल जरा भारी साडी दाखवून भाव कमी सांगतो, उरलेले पैसे मग आपण देतोच ना मागून. मीरा पोतिरे पोतिरे साड्या घेऊन काय करते बाबा, काय रे सासू साड्या घेऊन देते, अशा साड्या कोण घालणार आहे ते पोतिरा? तिचं लुगडं तर भलतंच भारी करते आणि आपली साडी म्हणजे मीरा पोतिराच. अहो चालू हो, सिले झालंच नाही का म्हणलं. दिला बाबा आवाज. हो हो आली आली. चला बाया हो पटापट साड्या सांगा बरं कोण कोणतं पाहिजे तर, लय कामं पडलेले आहेत बाबा. माय त्या मोरपंखी साडीचे सांग ना बरोबर, सातशे रुपये लय सांगू लागली तू, काहीतरी कमी करून त्यात नाही. माय नाही हो, आणलेल्या भावात देऊ राहिले हो तुले बापा, आणलेल्या भावात देत होतो, राहू दे, सांगशील तर सांग बाबा त्याच्या बरोबर. आणि चला आता पन्नास कमी करतो, साडेसहाशे रुपये देऊन ठेवून घे. बरं ठीक आहे ना बाबा, तेवढी मोरपंखी पॅक करून देतो मला. नाही हो अरुणाबाई, मला ते नेटची साडी दाखवली तो काईवाली, तिची किती सांगितलं म्हणलं तो. अहो हे आणि ते एकाच भावची होय ना, जे या पंचफुला बाईला दिली की नाही त्यातलाच माल होय ना ते, तिचे साडेसहाशे देतो तू. साडेसहाशे आणि साडेसहाशे नाही देत बाबा मी, काहीतरी कमी कर बाबा त्यात नाही. सांगा आता किती कमी करू म्हणतो, साडेसहाशे लावतो ना तुले बी, आणल्या भावात देतो ना बाबा तुले. मी सहाशे रुपये देईन हो बाई त्या साडीचे. मला एखादा पंजाबी ड्रेस दाखव अरुणाबाई, मामी लय वेळची थांबून आव ना बाबा, सर्वात पहिले मीच चालती हो. पाय ना बाबा मला घरी जायला लागते म्हणलं लवकर, नाही तर माईचा माणूस कल्लाच करतो मला. घरी गेली की तुलीची सवाशीन व्हायला लागते ना, दाखव ना माय लवकर. आता दाखवूच राहील ना बाबा एकानी एकानी, एका एकाला दाखवा लागेल ना, एका दमानं कसं काय दाखवणार आहे, हिचा भाव पाहा लागते तिचा भाव पाहा लागते, भावारी पाहा लागते ना म्हणलं बरोबर. अहो काय नाही साड्याच पायात बसता का हो बाया हो, जरा वाना गिना घ्या लागन ना, जरा वाट्या चमचे गिमचे काही दाखव ना अरुणाबाई हो, कोणकोणते वाण आहे तो पाशी तर पाहू दे बरं. निकालच मला आणला हो या बाईनं, वाट्या चमचे टिकल्याचे पाकिट आहे, बो आहे, क्लेचर आहे, जे लागेल ते आहे म्हणलं, पाहून घे ना मग. फक्त जरा पद्धतशीर भाव लावतो म्हणलं, नाही तर बस. आणि हो माय पैसे राहते म्हणलं, थोडे थोडे दिन म्हणलं मी कामाला जाऊ ना. मागच्या कोणाच्या उधार असेल तर देऊन टाका बाबा लवकर लवकर, मला माल भरायला लागते ना आता, माईचा माणूस काही म्हणत नाही म्हणून बरं आहे, नाही तर जुलमच आहे ना बाबा. नाही हो अरुणाबाई, ते स्टीलच्या डिझाईनचं वाटा आहे का हो तो पाशी? हो इमला बाई ते माल आहे, याचं साड्याचं होऊ द्या मग तुम्हाला वानगीन दाखवतो ना. आणि जरा हिशोबाने लावजो म्हणलं बाबा, तू काही भावारी पटू देत नाही म्हणलं. बाबा काही तुम्हाला शिल्लक लावले मग हिशोबाने तर लावत असतो, नाही सांगा ना काही शिल्लक लावले म्हणलं तुम्हाला, माझ्या भावारी तुम्हाला माल तरी भेटते का गावात नाही, काय माहित बाबा. अरुणाबाई मला ते क्लेचर दाखव बरं, आणि माझ्या बब्बीसाठी तोरडा देतो म्हणलं. माझ्या मागं तपासून तोरडा घेतला होता, त्याचा कलर तर लयच लवकर गेला अरुणाबाई. काय माय बाई, इथं माणसाची गॅरंटी आहे, तुम्ही तोरड्याची सांगू राहिला. हम्म चला झालं का घेऊन सर्वांचं, कोणाचं काही राहिलं असेल तर सांगा बरं लवकर, आणि मागचे पैसे पटापट द्या म्हणलं मला, मला माल भरायला लागते म्हणलं आता. अहो अरुणाबाई वाटा दाखवतो म्हणलं हो तू, दाखव ना मग लवकर दाखव बाबा, लय कामं पडलेले आहे तो. डिझाईनच पाहिजे म्हणता ना तुम्हाला? बरं बरं हो डिझाईनच्या जरा चांगल्या वाटते का डिझाईनच्या?
बरं, मी काय म्हणतो, उद्या सगळ्या जणी चार वाजता माझ्या घरी हळदी कुंकाला या म्हणला. आता काही बलावले येणं होत नाही म्हणलं, इथंच सांगू राहिले मी सपनाले. एवढे घर नाही हिंडणं होत ना माय. हो, बरं येतो अरुणाबाई मग आम्ही. हो माय, या या, उद्या या मग लवकर हा हळदी कुंकाले.
माय अरुणाबाई, त्या साडीत काही कमी कर ना, सहाशे लय होते बिचारे, माहीतचा माणूस कल्ला करा ना.
नाही हो शिलाबाई, मुद्दलच भाव लावले हो तुम्हाला. तुम्हाला का शिल्लक सांगतो का बिचारे बाई मी?
माय, तरी कर ना काही कमी, माझ्यासाठी एवढे नाही करत.
बरं, तुम्ही साडेपाचशे दे जा, फक्त कोणाला सांगू नका म्हणलं, नाही तर बस घरावर गोटे साहेब ना.
नाही गो माय, नाही सांगतो कोणालाच. चाल माय, जातो बाई मी बी हा.
बरं, उद्या या पण लवकर हा.
हो हो.